नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनार आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवर. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर कोकणातले छान छान गोष्टी, छान छान रेसिपीज आणि गाव गजाल्या ह्या तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असतो. अशाच प्रकारची आज ना हा एक रेसिपीचा व्हिडिओ आहे आणि एक अशी भाजी जी कोकणामध्ये प्रसिद्ध आहे. कोकण म्हणा, केरळ म्हणा, साऊथमध्ये जिथे जिथे केळी हे येतात तिथे तिथे ही भाजी प्रसिद्ध आहे आणि बऱ्याच लोकांना आवडतं. आणि ह्या भाजीला बनवायचे आपण म्हणतो ना की वेगवेगळ्या प्रकारे आपण या भाजीचे वेगवेगळे डिशेस बनवू शकतो. तर ही भाजी आहे आता माझ्यासमोर केळफुलाची. तर हा जो केळफुल आहे ना, हा आपला बागेतला केळफुल आहे आणि ह्याची भाजी ही मम्मीला आणि डॅडींना खूप आवडते. मम्मी बनवते तर म्हणालं की एक सुंदर रेसिपीचा व्हिडिओ तुमच्यासाठी आपण आणूया. ह्याच्यातलं सगळ्यात बोरिंग पार्ट काम काय माहिती आहे, या केळफुलातल्या भाजीचे जी फुलं जी आहेत ना, म्हणजे भाजीला वापरण्याला जे आतलं जे गर असतं ते काढणं सगळ्यात बोरिंग काम ते आहे. ते जर झालं तर भाजी पुढची जी आहे ती बऱ्यापैकी सोपी आहे. तर मम्मी आता इकडे केळफूल हे साफ करते आहे किंवा केळफुलातलं गर काढते आहे. तर चला बघूया ह्याच्यातलं गर कशा प्रकारे काढतात आणि पुढे रेसिपीही बघूया. तर मम्मी इकडे केळफूल त्याच्या आतलं गर जे असतं ना ते काढायला बसले. तर मम्मी याला कशा प्रकारे साफ करायचं असतं?
पहिलं हे ना आपण साल काढून टाकायची एक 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 एक, हे बघ ही बघ.
ओके,
आणि ह्यातली आपण फुलं घ्यायची.
अच्छा, ओके.
फुलं घ्यायची, हे नंतर दाखवते तुम्हाला.
तरी बघा ही जी फुलं आहेत ना किंवा कळ्या म्हणू शकतो आपण, हे या केळफुलाच्या आतमध्ये असतात. आपण ह्याची साल जेव्हा काढून दाखवली की अशी फुलं त्याच्या आतमध्ये असतात आणि मग त्याला साफ केल्यानंतर साल वगैरे काढल्यानंतर ही जी आहे ना ह्याची आपण भाजी बनवणार आहोत.
हे काढायचं दाखवलंस,
होय, दाखवलं.
हे मेन काढायचं असतं, कडू असतं.
अच्छा, ते कडू असतं. ओके. तर मित्रांनो, आता झालेली आहे सकाळ. काल रात्री आपण जी केळफुलं होती ना ती सोडवून घेतली होती, सुटी करून घेतली होती आणि आता आपण ते चिरून घेणार आहोत. तर ते कशा प्रकारे चिरतात ना ते मम्मी आता आपल्याला दाखवणार. मम्मी, आता ही जी केळफुलं आहे ती काल आपण सोलून घेतली होती, म्हणजे काढली होती, ती आता चिरायची आहे, बरोबर? ओके. बारीक बारीक चिरून घ्यायची का ती एकदम? अच्छा, ओके. तर आता केळफुलाच्या आतमध्ये ना असा एक भाग असतो, तर तो आता मम्मीने कापला आहे. तर ते ह्याच्या आतमध्ये पण फुलं असतात, पण ती कोवळी फुलं असतात, त्यामुळे आपण हे न सोलता डायरेक्टली वापरू शकतो. ह्याला आपण बारीक चिरून घ्यायचं काय? ओके.
तर आता हे जे केळफूल मी कापते ना, तर तुम्ही बघत असाल की ते कसं असं सुट्टं सुट्टं झालेलं नाही आहे, जर असं चिकट आहे, त्याला चीक असतो. तर ते चीक आता कसं काढायचं ते आता मम्मी आपल्याला थोड्या वेळात दाखवेल. तर आता ना हे आपण केळफूल सगळे चुरून घेतलेले आहे आणि त्याच्यामधलं मम्मी चीक काढण्यासाठी आपण काय करतोय?
मीठ टाकतोय, मीठ.
अच्छा, मीठ टाकून मग काय करणार आहे?
आता चुरून घेणार आहे सगळं चीक काढून, आणि मग दोन पाण्याने चांगलं धुवायचं.
ओके. अच्छा, हे पूर्ण धुवून काढायचं मस्तपैकी.
दोन पाण्याने सगळं धुवून परत पिळून घ्यायचं.
ओके. अशा प्रकारे ना मम्मी मस्तपैकी हे केळफूल जे आहे ते मीठ टाकून चुरून घेते. त्याच्याने मम्मी काय पाणी सुटणार त्याला?
पाणी सुटणारच, पण सगळं चीक बाहेर पडणार.
ओके. अच्छा, हे बघ, त्याला चोळल्यानंतर ना असा हा चीक निघतो. जो चिकटपणा जो असतो ना तो आपल्याला काढला पाहिजे, तो असा निघतो. आता हा चिकाचं जे पाणी आहे ना किंवा जे चीक आहे ते आपण आता टाकणार आणि मग हे जे आपल्याकडे केळफुलाची भाजी जी राहिलेली आहे, अच्छा, ते मग दोनदा आपण धुणार ते, मग ती आपल्याला भाजी करायला तयार झाली.
दोन फुलांनी दोन पाण्याने धुणार.
येस, तर मित्रांनो आता इकडे सगळी तयारी झालेली आहे. आणि ओके मम्मी, तर आजच्या केळफुलाच्या भाजीच्या रेसिपीला आपल्याला काय काय लागणार आहे? आपल्याला लागणार आहे कांदा.
कांदा बारीक चिरून,
ओके, हा साधारण बारीक चिरलेला कांदा आहे. मग उकडलेले चणे लागणार आहेत, बरोबर. मीठ चवीपुरती लागणार आहे, किसलेलं खोबरं लागणार आहे आपल्याला.
मालवणी मसाला.
आपला चिरंजीव फार्म फ्रेशचा मालवणी मसाला आहे आणि या मसाल्यातल्या डब्यातल्या आपल्याला लागणार आहे हिंग, थोडीशी हळद आणि मोहरी, बरोबर.
बस.
आता तू पहिलं काय केलेलं आहेस, जे आपलं केळफूल होतं ते नीट धुवून घेतलेलं आहे आणि त्याचं पाणी जे राहिलं ते राहिलेलंच आहे, ते टाकून दिलं.
चिकट आहे ते पाणी टाकून दिलं आपण.
ओके
हा, आता हे उकडलेले चणे घातले त्याच्यात.
ओके ओके, ठीक आहे. आणि आता आपण एक कुकरमध्ये करणार आहे आपण काय हे.
फोडणी करणार. एकच शिटी घ्यायची.
ओके, कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे मस्तपैकी गरम आणि त्यामध्ये आता किती फोडणी द्यायची बोलली? एक शिट्टी द्यायची.
एक चमचा फोडणी तेल,
हां, एक चमचा मोहरी. Okay, I I I I I I.
हिंग, हिंग, कांदा.
Okay, चालेल. रेसिपी म्हणजे सोपी आहे, पण कुकरमध्ये करायची आहे. एक शिट्टी झाली की रेसिपी रेडी होते काय?
म्हणजे खेळत बसायला लागत नाही, पटकन एका शिटीत सुंदर भाजी होते.
ओके, चालेल. तर कांदा आपल्याला फक्त नॉर्मल असा परतून घ्यायचा आहे ना, की त्याला असं काही ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे.
नाही, कारण कांद्यावरच ती भाजी शिजते.
ओके ओके, तर कांदा टाकल्यावर आपण हळद टाकणार आहोत, कारण अगोदर जर हळद टाकली ना तर ती जळून जाते. ओके, आता एकदा फक्त आपण ती परतणार आहोत. पण चिरंजीवचा मालवणी मसाला त्यामध्ये घालणार आहोत. चवीपुरती घालायचा, बरोबर ना? साधारण 1-2 चमचे.
म्हणजे आपल्याला जेवढं तिखट लागेल तेवढं.
ओके, आता आपण जे चणे आणि केळफूल जे मिक्स करून घेतलेलं आहे ते आपण टाकणार आहोत, बरोबर? हे साधारण एका केळफुलाची भाजी आहे ना, त्याला चणे 1 कप वापरलेले आहेत आपण, की जरा थोडे जास्त अंदाजे वापरू शकतो, जरा कमी जास्त झालं चालतं.
हम्म. हम्म. करेक्ट. हां, चालतं.
ओके,
चणे घालू शकतो, काळे वाटाणे घालू शकतो, चण्याची डाळ घालू शकतो, हां, आणि हिरवे वाटाणे पण घालू शकतो.
हां, ओके, अच्छा, ओके. भाजीमधलं सगळ्यात डिफिकल्ट काम म्हणजे केळफूल साफ करणं आहे, म्हणजे
आणि त्याचा चीक काढणं.
त्याच्यात चीक काढणं. हां, ते केल्यानंतर म्हणजे फक्त कुकरला लावली झालं. चवीप्रमाणे आपण मीठ आता घालणार. तर मम्मी, आपण ह्याच्यामध्ये कुकरमध्ये जेव्हा आता हे भाजी लावली आहे तेव्हा काय वेगळं पाणी घालणार आहे का आपण?
नाही, चण्याचं थोडंसं उकडलेलं पाणी होतं ना, ते घातलंय.
हां, ओके, म्हणजे वेगळं काय असं पाणी घालायची गरज नाही.
नाही, आता ह्याच्यातच चांगली शिजून येणार.
ओके, ते केळफूल जे आपण धुतलं आहे तर त्याचं थोडं पाणी होतं आणि चण्याला उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये ते होणार. ह्याच्यावर आता खोबरं आताच टाकायचं.
हं, हं,
ओके, तर खोबरं पण ना साधारण 1 किंवा अर्धा कप खोबरं बहुतेक इकडे लागतं आपल्याला, बरोबर ना?
हं. बरं.
व्हिडिओज, ओके, रेसिपीचे व्हिडिओज करताना मी नेहमीच सांगतो की मम्मीचा प्रमाण जो आहे ना तो असा हातावरचा प्रमाण आहे की 1 कप, अर्धा कप, 1 टीस्पून, 2 टीस्पूनचा नाही आहे.
हां,
तर त्यामुळे मी तिला 2-3 वेळा सांगितलं की आपण कपमध्ये वेळ, ते बोलले मला तसं जमत नाही, तर जरा सांभाळलो, भावना समजून घ्या.
कुकर बंद करायचा.
ओके, आणि किती शिटी आणि गॅस किती असला पाहिजे?
एकच शिटी घ्यायची, पण मीडियम गॅसवर.
ओके, मग त्याच्यामध्ये ते केळफूल शिजणार.
हां, आपोआप शिजणार केळफूल मस्तपैकी.
ह्याला हिरवी मिरची वगैरे काय लागत नाही?
न मालवणी मसाला घातलाय ना आपण.
ओके,
मालवणी मसाला घातल्यानंतर काय लागत नाही.
ठीक आहे.
गॅस मीडियम केला.
आता कुकरला जोपर्यंत शिट्टी येते आहे तोपर्यंत आपला एक पाईप जो तुटला होता तो आता आपण जोडून घेऊया. पाण्याचा पाईप आहे ना हा, तो तुटला आहे, तर शिट्टी येईपर्यंत हे काम करून घेऊया. तर आता आपली भाजीची शिट्टी होईपर्यंत इकडे मी कुल्फीबरोबर टाइमपास करतोय आणि आपला नळ मी लावून घेतला, हा बघा फिक्स झालेला आहे मस्तपैकी. तुमच्याकडे टाइमपास करायसाठी कुल्फी नसेल किंवा नळ तुटलेला तुमच्या घरी नसेल तर तुम्ही व्हिडिओ आता पॉज करून अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, ठीक आहे. तेवढं एक काम करू शकता जर तुटलेला नळ नसेल. चला चला आता लवकरच शिट्टी होईल, उघडून बघूया कुकरची वाफ गेल्यावर की कशी झाली आहे भाजी. येस, तर आता आपल्या कुकरचा ची वाफ गेलेली आहे. वाह, आता वर जे आपण खोबरं टाकलं होतं ना ते मगाशी आपण स्टर केलं नव्हतं, ते आता आपण करणार, म्हणजे पद्धतच ती आहे. आता जरा गरम ह्याच्यावर करणार, चालू करून आपण स्टर करणार आहे त्याला रटमटायला.
हम्म, हम्म.
वा
जर पाणी असेल तर ते जरा सुकायसाठी सुकून
वा,
सुकवायचं की झालं. आहेत ना, हे नाही ते सरळ.
ते तू टेस्ट कर ग आणि सांग कशी झाली आहे. अरे यार, तर मम्मीला बोललो टेस्ट करायला, ती नाही म्हणते. चला आपणच टेस्ट करून बघूया. तरी बघा ही भाजी आता आपण टेस्ट करून बघूया कशी झाली आहे. दिसायला तर मस्त दिसते. बघा भाजी टेस्ट करून बघूया. झाली आहे तर मस्त, चणे घातले आहेत त्यामुळे मस्त झाली मम्मी, मस्त झाली आहे भाजी. पण तरी पण मी एकच चपाती खाणार आहे या भाजीबरोबर. केळफुलाची भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी खायला मस्त झालेली आहे. आणि म्हणजे जे केळफुलाचं एक उग्रपणा असतो ना, तो आपण ज्या मिठाची जी प्रोसेस केली, मीठ टाकून जे पाणी आपण किंवा चीक जे आपण काढून घेतलं, तर त्याच्यामुळे जो तो एक उग्रपणा असतो तो निघून गेलेला आहे. आणि प्लस त्याच्यामध्ये आपण जसं मम्मी म्हणाले की वेगवेगळ्या प्रकारचे आपण कडधान्य घालू शकतो, काळा वाटाणा घालू शकतो, चणे घालू शकतो. तर ते चणे घातल्यामुळे त्याला एक वेगळं टेक्स्चर आलेलं आहे. फक्त ती भाजी खायला ना जरा म्हणजे मला पर्सनली तरी जास्त ती आवडत नाही, पण ती चणे घातल्यामुळे मस्त वाटते आहे, सुंदर वाटते आहे. तर अपेक्षा आहे ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा. आणि जर चॅनलवर नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण कोकणातले व जवळपासचे जेवढेही छान छान सुंदर गाव गजाले आणि गमती जमती असतात ते आपल्या चॅनलवर नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज होणारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं पुन्हा भेटूया.